रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात दिनांक 20 डिसेंबर रोजी पार पडले. त्र्यंबक नाका जुना आग्रा महामार्ग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचलित रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्नेह संमेलनाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुण आणि सृजनशीलतेला वाव मिळावा या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. उच्च माध्यमिक विद्यालय तथा माध्यमिक विद्यालयाचे पारितोषिके मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम देऊन सत्कार झाला. त्याचबरोबर 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी गॅदरिंगमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपले कलागुण सादर केले.
ठेवलाय तो तसा.
धनगराची मेंढर बा धनगराची मेंढर, धनगराची मेंढर बा धनगराची मेंढर, मातीवाणी काळ कुणी दुधावाणी पांढर, मातीवाणी काळ कुणी दुधावाणी पांढर.
हाँ, 9th.
प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र जाधव, संस्थेचे अध्यक्ष वामनराव गायकवाड, शालेय समितीचे अध्यक्ष गोविंदराव कटारे, संचालक नानासाहेब पटाईत मोरे, ज्येष्ठ संचालक करुणासागर पगारे, मातोश्री रमाबाई आंबेडकर वसतिगृहाचे अध्यक्ष PK Gaikwad, अध्यक्षिका बेबीताई डेरले, बाल निरीक्षक गृहाच्या जगळे, कृपाप्रसाद वसतिगृहाच्या अधीक्षिका, विद्यालयाचे प्राचार्य संजय शिंदे, पर्यवेक्षक संदीप पांडे, कार्यक्रमाचे परीक्षक गीता कोतकर तेजाले उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आसाम, राजस्थान, कोळी नृत्य, पंजाबी, गुजराती, लावणी विविध कलागुणांचा विकास व्हावा, राष्ट्रीय एकात्मता रुजविण्याचा प्रयत्न करण्यात आला. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनींचे पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुपाली जोपुळकर, सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधुरी जाधव यांनी केलंय. तर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व पालक उपस्थितांचे आभार सुमंगला शिंदे यांनी मानले. रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दिनांक 20 डिसेंबर रोजी विद्यार्थ्यांचे स्नेह संमेलन तथा गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. Star 24 Fast News साठी अंकिता मोरे, नाशिक.